पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
मुलीची छेड काढल्याच्या संशयावरून मुलीच्या नातेवाईकांचा संताप अनावर झाला आणि त्यांनी छेड काढणाऱ्या मुलाला बेदम मारहाण केली आहे. त्यात तरुणाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना लासलगाव रेल्वे स्थानक परिसरात उघडकीस आली आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली असून कुंदन चावरिया असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी मनमाड रेल्वे पोलीस स्थानकात 5 आरोपींविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 3 आरोपींना अटक करण्यात आली असून 2 आरोपी फरार आहेत. घटनेची माहिती मिळताच रेल्वे पोलीस अधीक्षक स्वाती भोर, पोलीस उपअधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी भेट देऊन घटनास्थळाची पाहणी केली. यावेळी मयत तरुणाच्या नातेवाईकांनी पोलिसांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं. दरम्यान फरार आरोपींना तातडीनं अटक करण्यात यावी यासाठी उद्या लासलगाव बंदची हाक देण्यात आली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.